ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्र संवाद चांगदेव पासष्टी, भाग 34वा. चांगदेव पासष्टीचा उपसंहार, ओवी 65वी. ज्ञानदेव आता या पत्राचा उपसंहार करत आहेत. ज्ञानदेव म्हणतात, निदे परवते निदई चणे,
जागृती गिळोनी जागणे.
केले तैसे गुंफणे ज्ञानदेव म्हणे. ज्ञानदेव म्हणतात की ज्याप्रमाणे निद्रेपलीकडची निद्रा असावी म्हणजेच योगनिद्रा असावी, जागृती ही गिळून जागे पण असावं, तशी माझी ही शब्दांची गुंफण आहे. स्वामी स्वरूपानंद याचं अभंग रूपांतर करताना म्हणतात, निद्रा ओलांडून राहावे झोपोन, जागणे गिळोन जागृती ते, तैसे शब्दातीत बोलिले हे सर्व म्हणे ज्ञानदेव निवृत्तीचा. इथं चांगदेव पासष्टीच्या 65 ओव्या संपल्या आणि स्वामी स्वरूपानंदांनी केलेलं अभंग रूपांतर संपलं. त्यानंतर स्वामीजींनी अभंग चांगदेव पासष्टी या ग्रंथाचा उपसंहार केलेला आहे. चांगदेवासंगे या परी निशब्द केला जो संवाद ज्ञानदेवे, तया संवादाचा अभंगी सुबोध झाला अनुवाद गुरुकृपे. गुरुकृपे ऐसे लाधले हे ज्ञान, करावे जतन भक्तिभावे. भक्तिभावे याचे घडता चिंतन, तुटले बंधन प्रपंचाचे. प्रपंचाचे बंध तुटोनिया जीवा, लाभेला विसावा आत्मरूपी. आत्मरूपी सुख भोगिता अमूप, व्हावे सुखरूप स्वामी म्हणे. ज्ञानदेव आता चांगदेवांना उद्देशून लिहिलेल्या पत्राचा समारोप करत आहेत. मृत्यूवर जय मिळवीत 1400 वर्षाचं आयुष्य प्राप्त करूनही चांगदेव आत्मज्ञानाच्या बाबतीत कोरडे राहिले होते. अनेक सिद्धी प्राप्त झालेल्या असल्यामुळं व सर्व भूतमात्रांवर सत्ता गाजवत असल्यामुळं त्यांना एक प्रकारचा अहंकार झालेला होता. वास्तविक चांगदेवाने केलेल्या साधनेला तोड नाही, पण त्या साधनेला योग्य दिशा मिळाली नाही. मनुष्य जन्माचं ध्येय जे आत्मस्वरूपाची प्राप्ती किंवा आत्मस्वरूपाची ओळख करून घेणे, नेमकी तीच गोष्ट सोडून त्यांनी हठयोगाच्या साधनेने इतर अनेक गोष्टी प्राप्त करून घेतल्या होत्या. सर्व सजीव सृष्टीवर सत्ता मिळवली होती. पण नंतर चांगदेव भेटीला आलेले असताना ज्ञानदेवानी निर्जीव भिंत चालवून आत्मज्ञानी मनुष्य निर्जीव वस्तूंवर सुद्धा सत्ता चालवू शकतो हे दाखवून दिलं होतं. त्याच आत्मज्ञानाची ओळख व साधनेची दिशा ज्ञानदेवाने या पत्रातून चांगदेवांना करून दिली आहे. आता पत्र म्हटलं की ते लिहिणारा व वाचणारा असं द्वैत असणार, पण ज्ञानदेव अखिल विश्वाशी एकरूप झालेले आहे. द्वैताची बाधा त्यांना झालेली नाही. ते सद्गुरु कृपेने अद्वैताच्या भूमिकेवरूनच लेखन करत आहेत. जसं त्यांनी अमृतानुभवात सांगितलं होतं की माझे सद्गुरूंना अद्वैताच्या भूमिकेवरूनच वंदने, त्याचप्रमाणे ते येथे उपसंहाराच्या ओवीत सांगतात की माझं हे पत्रलेखन अद्वैताच्या भूमिकेवरून आहे.
निद्रेपलीकडची निद्रा असावी किंवा जागृती गिळून जागेपण असावं अशी स्थिती म्हणजे ना निद्रा ना जागृती अशी ही आत्मरूप स्थिती आहे. तिला निद्रा म्हणावं किंवा जागृती म्हणावं, पण ती काही नाहीपणात्मक अशी स्थिती आहे. तसेच माझी ही शब्दांची गुंफण आहे. या लेखनाला द्वैताचा किंचितचाही स्पर्श झालेला नाही. अक्षरांनी जरी उपदेश केला असला तरी ती मौनाची अक्षरे आहेत. निवृत्तीनाथांनी पत्राचे उत्तर लिहायची आज्ञा केली व ज्ञानदेवांच्या हातून त्यांनीच हे पत्र लिहवून घेतलं आहे. हे पत्र वाचून चांगदेवानेही निद्रा जागृती या सापेक्ष भावाच्या पलीकडे असणारी जागृती प्राप्त करून घ्यावी अशी त्यांची इच्छा आहे. ज्ञानदेवांच्या या पत्रलेखनाला कोठेही अहमचा पुसटसा वारा देखील लागलेला नाही. आपले सर्व काही कार्य गुरुकृपेने आणि गुरुवाज्ञेने घडत आहे याचे त्यांना भान आहे व ते त्यांनी वेळोवेळी ज्ञानेश्वरीत अमृतानुभवातही व्यक्त केले. तसंच त्यांनी ते याही ग्रंथात व्यक्त केले. चांगदेवांच्या निमित्तानं झालेल्या या पत्रलेखनामुळं आपल्याला आत्मानंद भोगायला मिळाला अशी त्यांची भावना आहे व असाच आत्मानंद चांगदेवांना व या पत्राचं वाचन करणाऱ्या सर्वांनाच प्राप्त व्हावा अशी त्यांची इच्छा आहे. नंतर स्वामी स्वरूपानंदांनी 6 अभंग चरणामध्ये अभंग चांगदेव पासष्टीचा उपसंहार केलेला आहे. त्यांनीही आपल्या लेखनामागची ज्ञानदेवांसारखीच भावना व्यक्त केली आहे. हा अनुवाद गुरुकृपेमुळे झालेला आहे, आपले त्यात कर्तृत्व नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. गुरुकृपेमुळे ज्ञानप्राप्ती झाली, ते ज्ञान भक्तिभावानं जतन केलं तर वाचकाचेही प्रपंचाचे बंधन तुटेल असे आश्वासन त्यांनी दिलेले आहे. इथे श्री स्वामी कृपेने चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं लेखन पूर्ण झालं. आता पुढच्या काही भागात आपण चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं समालोचन पाहून या ज्ञानयज्ञाची सांगता करूया. ओम शांती शांती शांती. हरि ओम तत्सत. ओम शांती शांती शांती. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरि ओम तत्सत.